मॅग चल की.
चला, व्हिडिओ काढायसाठी आलतो आम्ही. तर व्हिडिओ काढलाय बरं का आम्ही, शॉर्ट व्हिडिओ काढले. तर आता म्हणलं आम्हाला जायचं बाजारला. चला, अनगरचा बाजार आहे. तर बघा आमची तूर किती मस्त आहे. तर बघा तूर माझ्या उंची एवढे हाय का, हाय का माझ्या उंची एवढी?
हाय की, तुझ्यावानी पण लेवार आहे.
माझ्यापेक्षा पण जास्त उंच आहे बघा. तर ही तूर आहे आमची पूर्ण, तुम्ही बघू शकता. तर तूर कशी आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर असं शेंड मारायचं होतं, आम्ही मारलं नाही तर, तरी पण ह्याला किती फुटवा आहे हो का, हो का, किती तरी फुटवा आहे ह्याला, भरपूर फुटवा आहे. तर तूर छान प्रकारे आमची साधली आहे बरं का. तर बघा मी आता शेंड लय मारले तर आल्यापासून. तर आम्ही हिडो काढायसाठी झालतो इकडं. अंजली अगं असं का करायली ग बाई झाडाला, तसं करू नको. तर इथं बघा लय अंतर होतं, पूर्ण झाकाळ आहे बघा आता ह्या.
ती तूर साईडला सांग की बघ किती अंतर आहे मध्ये. साईडला सारून बघितलं किती अंतर दिसतंय.
तर बघा हे अंतर किती आहे इकडं आणि इकडं, तरी पण एवढं छान अशा आल्या त्या बरं का तुरी. तर चला बाजारला जायचंय, उशीर पण झालाय आता. चला.
मम्मी चल की बाजारला जायचं जायचं.
जायचंय की होतं की पप्पाचं. आणि इकडे पिशवी आण, बाजारची पिशवी कुठं, पिशवी आण बरं. तर चला आता जायचंय बाजारला, उरकलंय सगळं. तर बाजारला जाण्यासाठी सगळं उरकून घेतलंय मी.
चल.
झालं का नाही पप्पाचं? हा
काय माहित, झालं असेल की.
पैसे
पैसे पप्पाकडे आहेत.
उरका की ना, कधी जायचं आणि कधी यायचं, मला तर टेन्शनच आले. चल.
ऊन पडलं. पप्पा चला की.